संतोष देशमुख प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा सुप्त संघर्षही सुरू झाला. नेत्यांनी कितीही सांगितलं तरी बीडची सामाजिक परिस्थिती ही बिघडलेली दिसून येते. त्यात आता गुणरत्न सदावर्तेंनी एक विधान केलंय, ज्यामुळे पुन्हा एकदा बीडच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. एका चॅनलच्या मुलाखतीत बोलताना सदावर्ते म्हणाले की dhananjay munde भटक्या विमुक्त समाजातून येतात. गोपीनाथ मुंडे हे खरोखर त्या भागात आधार होते. ज्या प्रकारे मराठा आमदारांनी रिंगण करून ठरवून dhananjay munde यांना त्रास दिला, त्याच प्रकारचा त्रास आमच्या वंजारी समाजाचे दैवत भगवान बाबा यांनाही काही लोकांनी दिला होता, असं म्हणत सदावर्तेंनी धनंजय मुंडेंच्या सोबत असल्याचं सांगितलं. त्यावरच राष्ट्रवादीचे मराठा आमदार प्रकाश सोळंके काय म्हणाले, ऐका.
सदारत्न गुणवर्ते यांनी काही कारण नसताना किंवा संबंध नसताना मराठा आमदारावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही. बीड जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने संतोष देशमुख सरपंच मस्साजोग यांचं अपहरण आणि त्यानंतर हत्या झाली आणि ज्या वाईट पद्धतीनं ही हत्या केली गेली, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना होती आणि त्यामुळं सबंध जिल्ह्यात, राज्यात, देशामध्ये एक निश्चितपणानं तीव्र प्रतिक्रिया उमटली. मारेकरी वंजारी समाजाचे होते, परंतु अनेक वेळेला स्पष्टीकरण करून सांगितले की हे वंजारा मराठा वाद नाही, हा खंडणी मागण्याचा प्रकार होता आणि त्यामुळं खंडणीखोर आणि सर्वसामान्य सरपंच त्या गावामध्ये तो प्रकल्प उभा राहावा याच्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष हे या वादाचं स्वरूप होतं. परंतु दुर्दैवाने आता ही सर्व माणसं dhananjay munde साहेबांच्या एकदम जवळची असल्यामुळं त्यामध्ये त्यांच्यावरही त्यांचा राजीनामा मागणं किंवा त्यांच्यावरही परस्पर काही प्रमाणामध्ये या सर्व प्रकरणाची जबाबदारी येते आणि म्हणून निश्चितपणानं या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं, परंतु त्यांना कुणीही जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी झालेलं नाही.
तर सदावर्ते यांनी मुंडेंच्या राजीनाम्यावर भाष्य करताना बीडमधील मराठा आमदारांकडे बोट दाखवलं. त्यावर बोलताना प्रकाश सोळंकेंनी मात्र हा दावा फेटाळत मारेकरी वंजारी समाजाचे होते, मात्र हा वाद मराठा वंजारी असा नव्हता, हा खंडणीचा प्रकार होता. त्यामुळे दुर्दैवाने हे सर्व माणसं dhananjay munde यांच्या जवळचे असल्यामुळे त्यामुळेच त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली आणि धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम झालेलं नाही. gunaratna sadavarte यांनी जे आरोप केले आहेत त्यात काही तथ्य नाही असं उत्तर सोळंके यांनी दिलं. आता सदावर्ते यांच्या बोलण्यानंतर सोळंकेंनी उत्तर दिल्यानंतर इतरही मराठा आमदार आक्रमक होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि ही जी काही दोन विधानं आलीत याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.